जयसिंगपूरमध्ये बोगस लायसन्स रॅकेटचा पर्दाफाश, आरटीओ पोलिसांची धडक कारवाई. जयसिंगपूर. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. जयसिंगपूर शहरात काही दिवसापासून फक्त अकराशे नव्याण्णव रुपयात ड्रायव्हिंग लायसन्स मिळवा अशी संशयास्पद व्हॉट्सअप पोस्ट मोठ्या प्रमाणात फिरत होती. त्या पोस्टवर विश्वास ठेवून अनेक नागरिकांनी पैसे भरून लायसन्स मिळवण्याचा प्रयत्न केला. मात्र या लायसन्स स्कॅमचे सत्य समोर आल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली. आरटीओ पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी जयसिंगपूरमधील आंबेडकर सोसायटीजवळील आश्रय हॉटेल येथे छापा टाकला. तेथे जमीर मेहबूब सय्यद, वय वर्षे एकोणतीस, राहणार टाकळी, तालुका शिरोळ आणि प्रवीण राजाराम गायकवाड, वय वर्षे चाळीस, राहणार तेरवाड, तालुका शिरोळ हे दोघे संशयित बनावट लायसन्स प्रकरणात अटक करण्यात आले. पुढील तपास शिरोळ पोलीस ठाण्याचे पथक करीत आहे. या कारवाईमुळे जयसिंगपूरमध्ये पुन्हा एकदा गुन्हेगारी टोळ्याचे जाळे उघड झाले आहे. गेल्या पंधरा दिवसात शहरात दोन खुनांच्या घटना, उदगाव चिंचवाड रोडवरील बनावट नोटा छपाई टोळीचा पर्दाफाश आणि आता हे बोगस लायसन्स रॅकेट अशा घटनांनी जयसिंगपूर व शिरोळ पोलिसांपुढे मोठं आव्हान उभं केलं आहे. नागरिकांनी अशा फसव्या पोस्टवर विश्वास न ठेवता अधिकृत आर टी ओ कार्यालयातूनच व्यवहार करावेत असे आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात आले. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट राहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायलाही विसरू नका.